वा, काय झालं माहितीये का? सेलिब्रिटी भेटी भेटी घेतात आणि आपण बसतोय घरी. कारभारी, काय हाक मारली तुम्हाला?
बस मोबाईल अजून बघत सकाळच्या पारी.
काय ग?
आहे का नाही तुम्हाला काय?
आला का पावसा वातावरण झालेला का?
काय पावसाच्या माणसाला काम नसते की.
काय ग वाईट प्रेमा शब्द दोन तर बोल झाला का?
काय बोलायचंय तुम्हाला? कामधंदा सुचत नाही अजिबात, नुसतं बसायला पाहिजे आणि खायला तीन टायमिंग.
लय लागा मला टोचून बोलली, मनाला लागलं माझ्या.
हो, मगाशीपासून सांगते जावं जावं.
कुठं?
दत्त मामाच्यातनं शेवग्याच्या शेंगा घेऊन यायच्या त्या, तर इथंच बस.
शेवगे शेंगाच घालून करते होय?
हो.
बर, आणतो, चला चला. आज मी शेवगे शेंगा दाखवतो तुम्हाला कुठने आणणार आहे ती. चला, आज व्हिडिओज आपला दिल खुलास होणार का हो दाजीबा? होय, आमचा फौजी, रिटायर फौजी. कसं काय इथं बघतो ते अंगाव कसं आहे कसं नाही, अगोदर चेकिंग करायला लागताय का नाही दाजी? राम राम. काय म्हणताय मग? का हो, काय विशेष आहे? काय बनवताय? हा, मग हाय दाजीची मजा आहे मग. होय का? आता कुठं पावसा पाणी दार धरता? शेत भरताय का? लका कुठलं मास सोडताय? चिलापी वय. मग हाय या वर्ष मग चिलापीच हाय. हा, मग काय 4 रुपये. चला मग या नाश्ता करा मग. चला, आपले महत्वाचं शेवगे शेंग. <laughs> नाही, हा हा, काय नाही. हे बघा कसलं वातावरण झालंय आमच्या घरापाशी. बघा घरापुढचा परिसर, असं मस्त वातावरण झालंय. आणि आली स्वरा काय चला. कुठं निघाली तू? कुठं? कोणाच्या? माईच्या घरी होय. माई दिल का शेंगा? हा, चला. आज शेवगे शेंग स्वरासाठी स्पेशल भाजी आज आहे, त्यासाठी आज कुठं आणणार मी शेवगे शेंग तुम्हाला दाखवतो. चला, शेवगे शेंग घ्यायची आणि स्वराला द्यायची. तुला आवडते ना शेवगे शेंग? हां, आमच्या स्वराला बघा आवडते शेवगे शेंग, बाकी काय नाही. आणि तिला माईचीतली शेवगी शेंग आवडते आहे का नाही? आणि ते हातात तुझ्या काय? बाहुली होई. हा, मग जा आण तू जा.
सोना तिकडे काय करतीय? कुठे गेली माय? अगं माईचा स्वयंपाक चालला इकडे ये. बघा आमची माई आता काय आहे माय. अगं माय तसं नाही ग. ए माय, बरं शेवगे शेंग दी मला. नग लाजू कुठे? अयो निबार झाली शेवगे शेंग. होय झाड नाही का? बघा बघा शेवगे शेंग किती घेऊ?
सगळ्या.
अगं, स्वरा एवढं नाही लागणार, स्वरासाठी करायची.
मग जा की नाही.
तू काय कालून बनवले?
करायचे.
काय भाजी बनव काय बनवती मला सांगा अगोदर, मी तेव्हा जाणार इथनी बाहेर, तो पण जाणार नाही.
तू बाहेर जा. मी होय.
हा.
मी काहीतरी करेल.
बघा अशी आहे ती बघा काय करेल म्हणजे काय तर सांग ना.
तू जा ना घरी.
साहिल आयला ही झोपून उठलीच नाही त्याचा. हो बाय. आ हा नाही दावत बाय त्यांना झोपलेली पारूस उठाय जायचं का ना डाब्याव? चला चला स्वरा चल जाऊन दे. हा हे तुझ्यासाठी घेतलंय. हा चल चल ए, का नाही राव काय फौजी फौजी नाराज झालाय लई. चला चार शेवगा शेंगा भेटल्या मस्तपैकी. मस्त ह्याची भाजी करायची. शेवगे झाड तुम्हाला दाखवू का झाड? हा. हे शेवगे शेंगा आहे आमच्याकडे झालाय बघा रात्री कालच्या म्हणजे काल 4 वाजले पाऊस चालू होता, त्यामुळे चिकचिक झाली या. आणि आता व्हायचं ऊन पडलं वाटतंय, तुझा आबाळ येतोय. तुमच्याकडे पाऊस आहे का कमेंटमध्ये सांगा. स्वरा थांबली तिथं आणि मी घेतली शेवगे शेंग. शेवगे शेंग बी लई अंग टाकून देते. कशी काय शेवगे शेंग आहे? ए कुठं दामान जाऊन दे घसारतोय. चला हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता महत्त्वाचं म्हणजे हे कारभारने जवळ देतो. आणि काय झालं माहिती आहे का, आम्ही पडतो एकटं सेलिब्रिटी, आम्ही काय कुठं जात नाही काय नाही, जिकडं तिकडं लई भेटते ती राव, गाठीन बिटीन पडते ते. आता आपण जाणार आहे वारीला बरं का, नाहीच नाही. हा पांडुरंगाची वारी, विठ्ठलाची वारी करणार आहे, त्यावेळेस तर भेटू आपण, त्याचं नाही काय अडचण. बघा कशी काय शेंगा आहे, चार आहे त्या मस्तपैकी ह्याची भाजी करायची आता. चला हा काय म्हणताय मग? हो का, ही आमची कारभारी.
द्या शेंगा, झालं की शिजून.
हा
पाणी दिलं.
कोण आहे चंगड्या, कोण आहे भोंगळ्या, नाद करती काय? ट्रेंडिंगचा विषय आहे ग ही. काय देऊ?
पाणी.
बघा, आम्हाला पाणी बी द्यावं लागतं हाताखाली. काय करता, चूक करती मला, मग खवाळती मला.
पाणी टोपल्यात पडलं म्हणून तसं केलं.
असं आहे का?
पोरगी राहिली होती.
पोरगी राहिली तिथंच. काय करायचं बरं? आपल्या कालून काय करते शेवा?
शेवग्याची ते परत बनवते की आपल्याला शिजवली, शिजवून घेते.
मग काय म्हणती?
काय नाही.
राहिलं का कंबर दुखायची राहिली का? त्रास व्हायला लागलाय आता. बरं असून ते जाऊन द्या. पण आज शेवगे शेंग खाण्याचा उद्देश एकच आहे, शेवगे शेंगाचा रस्सा किंवा त्याचं पेज जाऊन जर पिलं का नाही, पेज जाऊन निघतं ना ग?
शेवगा. चांगलं मग काय.
पेज जाऊन पेज जा की थोडं थोडं तू ग. हा शेव मला सांग की पौष्टिक आहे का नाही?
मग काय, शेवगा लय
शेवगे शेंगाचं पेज जाऊन ये. आणि कशाचं ग पितो आपण?
मोठा.
मटणाचं आहेच की, पण
बघायचं पिता अजून.
हा कशाचं अजून आपण काढलं होतं एकदा ग?
नाही, शेवग्याची.
शेवगेच तर काढलं असेल हा. पण ही घरची गावठी शेवगे शेंग आहे बरं का, आहे का नाही ग?
मग काय, रानातली.
तसं मस्त कालवण करा चाललंय आता. कालवण करते ती, बघूया आपण भाजी कशी बनवते ती बघूया. पण ही मला वाटतं स्वरासाठी चाललं दिसते. हा मला
आपल्याला बी करायचं.
नाद करते काय, यावंच लागतंय शेवगे शेंग खायला, आहे का नाही?
मग काय.
<laughs> चाललंय तुझं कसं बघतोय ग.
काय आता काय?
माझ्याकडे गेलो. नाही नाही नाही, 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 बाहेर निघ, बाहेर निघ पहिली तू, तू बाहेर निघ.
काय?
काय करू नको उद्योग माई.
काय म्हणून?
आणि मायला तेवढं दाखवलं बरं का, बाकीच ना कोणाला दाखवलं. झोपली होती सगळी सायलन तुम्हाला.
एवढी उशीर झोपली?
हम्म.
तर
त्यांना काय दाखवलं नाही. मायला माहित स्वयंपाक चालला होता. हे म्हणजे दादा दादा, दादा, काही तू कुठं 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 काय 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 लागा लागा अवघड आहे म्हणलं काही. जाऊन द्या, असून द्या. कसं काय वाटला व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये, आहे का नाही ग?
हा. या शेवग्याची शेंग.
आणि लाईक करायचं नका, महत्वाचं लाईक करा, कारण की तुमच्या सपोर्टमुळंच आज मी आहे. मी काय कुठं फिरत नाही, तुम्हाला माहिती आहे. मी कोणाची गाठ घेत नाही, कोणाची भेट नाही, कोणाची सेलिब्रेट म्हणजे कुठं जात नाही, वाढदिवस कोणाचे काय नाही. आपले आमने मित्र नसतं आणि काय नसतं, आपण जात बी नाही, हे का नाही? आणि तुमच्या सपोर्टमुळेच येत आहे. तुमची एक लाईक मला लय महत्वाची आहे. त्यामुळे तुमचा सपोर्ट असणं लय गरजेचं मला, आहे का नाही ग?
हा.
असून द्या.
लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघत राहा.
व्हिडिओ हा व्हिडिओ काय होतोय माहिती आहे का? व्हिडिओला गॅप पडतोय माझ्या बरं का, पण मी
काम सरण आज ऊन नाही ना.
ऊन असतं का नाही तर व्हिडिओ सॉंग नसतं निघलं, काही ना काही काम लागलं असतं मागं, कारण लोड सगळा माझ्या एकट्या येतोय.
कामाचा माणूस नाही बाई.
काय लागा एकत्रला चांगलं बोल जा की लागा मला.
असू दे बरं,
गोड शब्द प्रेमाने बोल जा. प्रेम आहे का नाही लागा माझ्या?
ते हंडा ठेवा इथं जवळ माझ्या, मला लगेच घ्यायला घावू लागू, इतक्या लांब ठेवला या.
चला, ओके, बाय. कसा व्हिडिओ वाटतोय सांगा आणि लाईक करा.
बाय.